काय काय नाही किरण दादा, चालू आहे लाईव्ह घेणं. सगळ्यांची वाट बघते लाईव्हला आल्याबद्दल, पण कोणी काही येऊ नाही राहिलं अजून. अर्धे येऊन गेले, बाकीचे राहिले यायचे, त्यांची वाट बघताय. अजून थोडा वेळ घेते, नाही तर कट करते. हो का, मला तर सगळंच आवडते. <laughs> हो आरती ताई, तुला सगळेच आवडतं. किरण दादा म्हणता काय करते? लाईव्ह घेते किरण दादा, मी लाईव्ह घेते. औषध देऊ का इले? औषध देते, नाही तर औषध. आपले मुकुंद दादा आले. राम राम मंडळी, राम राम मुकुंद दादा, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. गेम ओव्हर का बरं मुकुंद दादा, गेम ओव्हर का बरं? आरती ताई म्हणतात चिकनचे परोठे छान होते. Thank you आरतीताई. त्या राजनं बनवले होते आरतीताई, माझा भाऊ आलेला आहे ना, त्यानं बनवले होते. रेसिपी टाकणार आहे मी, काढली मी रेसिपी, त्यानंच बनवले होते आणि तोच तळत होता. मला नॉनव्हेजमधलं मला एवढं येत नाही, म्हणजे एवढं परफेक्ट येत नाही मला. किरण दादा म्हणता मनीषा ताई बोला. किरण दादा, मुकुंद दादा, अरे बापरे, का बरं मुकुंद दादा? आरतीताई म्हणता मी पहिलं पण अर्धाच व्हिडिओ पाहिला, कसे केले चिकन पकोडे? मी पाहिला पण अर्धाच व्हिडिओ पाहिला, कसे केले चिकन पकोडे? लाईव्ह घेतली होती मी, लाईव्ह घेतली होती चिकन पकोड्याची. व्हिडिओ टाकणार आहे मी रेसिपीचा, रेसिपी म्हणून व्हिडिओ टाकणार आहे. काढलेला आहे मी, पण एडिट वगैरे करायचा बाकी आहे. म्हटलं नंतर करीन, कारण आजची आषाढी एकादशी होती. मग कमेंट येतानंतर आज खाल्लं का, आज खाल्लं का, त्याच्यामुळे म्हटलं एक दोन दिवसानं टाकीन मी तो व्हिडिओ. काल ती काढून ठेवला, पण एडिटिंग वगैरे करायचा राहिला, मग नंतर करीन. लाईव्ह घेतली होती मी ना पकोड्याची. किरण दादा म्हणताय बोलो बोलो किरण दादा, लाईव्ह को लाईक कीजिए. मुकुंद दादा लाईव्हला लाईक करा. आरती काय करती? आरती ताई पण लाईव्हच बोलताय, लाईव्हवरती माझ्यासोबत बोलताय. आरती ताई म्हणता हा बरोबर आहे, पण शॉर्टकट सांग की ग बाई. हो बरोबर आहे, पण शॉर्टकट सांग की ग बाई.
किरण दादा नमस्कार, कसे आहात? आरतीताई विचारते, किरण दादा कसे आहात? नमस्कार करते आरतीताई. मजेत. किरण दादा म्हणता मी मजेत. तू कशी आहेस आरतीताई? मी पण छान आहे. कुठून आहात किरण दादा? हं? अकोल्यातून, अकोल्यावरून आहे किरण दादा आरतीताई. आरतीताई म्हणता गो.